संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा निसटता पराभव झाल्यानंतर स्वतः माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी आपल्यासाठी निवडणुकीत अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी व नव्याने पक्षबांधणी करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पुन्हा कंबर कसण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या छोटेखानी बैठकीचे आयोजन मंजेरी येथील राष्ट्रवादी कार्यालयात करण्यात आले होते. या बैठकीत राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी आपल्या भावना व्यक्त करत पक्ष बांधणीसाठी मेहनत घेणार असल्याचे सांगितले. तर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी एका पराभवाने खचून जाऊ नका, मी सदैव तुमच्या सुखदुःखात सहभागी असेल. रात्री अपरात्री कधीही फोन करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. नैतिकदृष्ट्या आपला विजय झाला असून तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो, या शब्दात पांडुरंग बरोरा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी पांडुरंग बरोरा यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत प्रदेश पातळीवरून येणाऱ्या सूचनेनुसार ईव्हीएम विरोधात जन आंदोलन उभारले जाणार असल्याचे सांगितले. पांडुरंग बोरोरा यांच्या मार्गदर्शनानंतर कार्यकर्त्यांच्यात एक नवी उमेद व नवं चैतन्य निर्माण झाल्याचे दिसून येत होते. संघर्ष FAST न्यूजसाठी अंकुश भोईर, शहापूर.